अली भाई नमस्कार.
हा. नमस्कार.
आज किती आहेत आपल्याकडे?
आज 5 आहेत.
5 आहेत का?
हा.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारच्या गायी आहेत सर्व. तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण दर जाणून घेऊ अलीभाई यांच्याकडून. अलीभाई, तुम्ही ज्या गायीला चारताय त्या गायीची काय किंमत सांगितली?
हा. हिची फक्त 46,000 रुपये.
46,000. किती दिवस बाकी आहेत?
हिला 25 दिवस बाकी आहेत.
एवढा कमी दर का लावताय हो?
आता हाय हिशोबात भेटते आपल्याला, हिशोबात आली तर द्यायची शेतकऱ्याला पण हिशोबात.
पण आम्ही तुम्ही 46 सांगितले, आम्ही कमी करणार 5-6 हजारांनी अजून, बरोबर का नाही?
<laughs> देऊ 41,000 रुपये तुमच्या शब्दासाठी.
पाहताय मित्रांनो, 41,000 तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट शांत स्वभावाची आहे.
एकदम शांत स्वभावाची आहे. हा.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे.
6 दात कालवडे.
6 दात आहे का?
हो.
किती आहेत म्हणले आज सगळ्या?
5 आहे ना. हा.
ही 2 नंबरची गाय काय सांगितलं होती तिचं?
हिचे 51,000 रुपये सांगतो.
51,000 सांगितले.
हो.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
दूध 5-5 लिटर देईल ती. आता 20 दिवस टाइम आहे तिला.
20 दिवस टाइम आहे का?
हा.
फायनल काय होईल म्हणले तिचं?
हिचे 48,000 रुपये. शांत स्वभावाची एकदम.
48,000. शांत स्वभावाची आहे.
हो. दुसऱ्या वेताला कालवडे.
दुसऱ्या हाताला आहे.
हा.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. तोंड दाखव तिचं गाईचं.
एक मिनिट सोडवतो ना तिला. एकदम शांत स्वभावाची.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. फायनल काय होईल म्हणले तिचं?
48,000 रुपये.
48,000त मित्रांनो तुम्हाला व्यायला आलेली गाय उपलब्ध आहे. साधारण किती दिवस घेईन? 20 दिवस घेईन का?
20, हा 20-21 दिवस घेईल.
खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू.
एकदम शांत स्वभावाची, लहान मुलांना धरायची.
आणि तुमच्याकडे आज वेलेल्या सुद्धा गायी आहेत ना?
हो आहेत ना, 3 गाई आहेत वेलेल्या.
3 गायी आहेत. त्यांची काय दुधाची क्षमता आहे? आज मोजमाप करून देताल?
हो हो देऊ ना.
मित्रांनो, आपण संध्याकाळच्या टायमाला आलोय खास दुधाचं मोजमाप करायला. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर उपलब्ध आहे.
एकदम शांत स्वभावाची.
हिचं काय होईल फायनल?
48,000 रुपये.
मागणी झालेली का?
हो, मागते 43-44ला.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अली भाई, ही वेलेली गाई आहे, सोडताय तुम्ही, तिचं काय सांगताय जर?
हां. ही दुसऱ्या वेताची आहे. आता चालू दूध 11-12 लिटर दूध येईल.
11 ते 12 लिटर आता सध्या दूध आहे.
हो. आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे.
आणि प्युअर क्वालिटीमध्ये.
प्युअर क्वालिटीमध्ये आहे. क्षमता काय होईल तिची फायनल दुधाची?
दूध क्षमता 12-13 लिटर दूध, दुधाला वाढल अजून ते 8-9 दिवस झालेच वेलेली. 12-13 लिटर, आत्ता 11 लिटर दूध चालू आहे. ते 12-13 लिटर दूध देईल आरामशीर.
12 ते 13 लिटर दूध देईल. पाहता मित्रांनो, काशीचा आकार, वासरू पाजायला सुरुवात केलेली,
प्युअर क्वालिटीमध्ये आणि विशेष म्हणजे शांत स्वभावाची.
शांत स्वभावाची आहे.
हो एकदम शांत.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे.
दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला आहे का?
हो.
दूध किती आहे सध्या म्हणले?
11 लिटर.
11 लिटर आहे.
हो, चालू दूध 11 लिटर आहे.
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे. खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय.
चल का.
पाहताय गायची क्वालिटी. ज्यांना खरंच ब्रीडवर काम करायची किंवा दुधासाठी गाय हवी असेल मोठ्या जास्त दुधाची, तर ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. पाहता अशा स्वरूपाची गाय आहे. आता आपण तिचं मोजमाप करून तुम्हाला सर्व काही माहिती उपलब्ध करून देऊ. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. आता मित्रांनो, ही 7 लिटरची बादली पूर्णतः भरलेली आहे. अशा पद्धतीची गाई शांत स्वभावाची आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. काय सांगता आले बाईचं?
60,000 रुपये सांगतो.
क्षमता काय दुधाची?
9-10 लिटर दूध, आता 9 लिटर चालू आहे दूध. दुधाला वाढेल अजून.
9 लिटर सध्या चालू आहे.
हो.
पाहता मित्रांनो, या अशा पद्धतीने भाला घालावा लागतो.
फायनल काय आहे किमतीचं?
भाला का घालायचा हो?
किंमत 55 पर्यंत म्हणून आपली सिक्युरिटी.
नाही देऊ.
55 पर्यंत देत आहे.
हो, सिक्युरिटी पण आहे ना आपल्याला.
असं शेपूट मारते म्हणून. चालेल मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल.
टॉप क्वालिटी गिरमध्ये गाई आहे. गाईचं वशिंड पहा, कान पहा, शिंग पहा, माथा पहा.
पाहताय मित्रांनो, गाईचं शेपूट असतं हे डोळ्याला लागावा किंवा अचानक जर गाईला माशी चावली, काय चावली तर पाय
प्युअर गिर क्वालिटी.
किमतीच कसं होईल म्हणले फायनल?
उचलू शकते आणि दूध सांडू शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने भाला
55,000 रुपये.
55,000ला देत आहे.
हा.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर गॅरंटी आहे दुधाची.
घालणं हरकत नाही. बिगर भाल्याचे पण गाय दूध देतात,
मोजमाप करून गाय खरेदी करायची.
पण सेफ्टीसाठी भाला घालायला हरकत नाही.
2 टायमाचं 4 टायमाचं यायचं इथं, मोजमाप करायचं, तुम्हाला मुक्कामाची सोय आहे इथं. बरोबर आहे आली बाई?
हो, 100%.
काय तर काही लोक येतात, थोडं थोडं दूध पिळतात, घेऊन जातात आणि घरी गेल्यावर काही लोकांचे अशा अडचणी आलेल्या आहेत, दूधच नाही असं
आता बादलीमध्ये काही नाहीये.
अहो
झालंय. 4 दिवसांनी 15 दिवसांनी फोन करतात डायरेक्ट.
नाही, तसं नाही चालणार, पण 2-4 दिवस दिवसाचं
आले बाई, असं एक माणूस पाहिला की त्याला दूधच काढता येत नाही, गाय घेऊन गेलाय घरी
त्याला कोणताही व्यापारी काहीच करू शकत नाही.
आणि म्हणला गाय दूध देत का, दूध काढून देत नाही. आणि गाई खरोखर
दूध काढून नाही देणार कशी? मी मांडी घालून दूध काढतो हिचं. पाय उचलला तर फुकाट.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
मित्रांनो, धार काढताना व्हिडिओ खूप मोठे होतात.
मांडी घालून बसलेली एवढी 100% खात्री
ओरिजिनल गिर मध्ये जात पाहायचे, कान पाहायचे.
तुम्हाला इतर ठिकाणी मिळते का पहा. अशी गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय गायच्या काशीचा आकार, गायची क्वालिटी पहा आणि गाय खरेदी करा.
स्वभाव पहा.
आज किती आहेत सगळ्या गाई?
आज 5 गाई आहेत.
आपल्याला पांढऱ्या गाईचा सुद्धा दर जाणून घ्यायचा आहे. आणि तसेच मित्रांनो मिल्किंगचा व्हिडिओ येणार आहे. गाईचं दुधाचं किती दूध आहे सध्या ते आधारे तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होऊन जाईल. पाहता गाईचे काशीचा आकार, कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. अली भाई, या काबरीचं काय होईल म्हणले?
हां, हिचे 61,000 रुपये सांगतोय.
61,000 सांगताय.
हां,
या वरात बसल्यावर
होईल 4,000 2,000 इकडे तिकडे.
कमी होईल ना?
हो.
पाहता मित्रांनो अशा स्वरूपाची गाई आहे,
आणि एकदम विशेष म्हणजे शांत स्वभावाची गाई आहे.
शांत स्वभावाची आहे.
हां हो, मांडी घालून बसू का असंच?
खाली बसून दाखवत कसं बसा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. पाहताय मित्रांनो अली भाई हे गाय खाली बसलेली इथं. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
गाई आडवी करायची, आडवी कर.
पाहताय
बस,
गाईला ओढले तरी गाय हालत नाही, अशी शांत गाय उभा राहिलेली.
एकदम शांत स्वभावाची. ही मांडी घालून बसून पिळू आपण गाईला, पाय पण उचलणार नाही.
पाहताय मित्रांनो अशी गाई खरेदी करायची असेल डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
गाय खरेदी करायची असेल दुधाचं मोजमाप करून गाय उपलब्ध आहे, लगेच कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता.
दुधाची 100% खात्री आहे.
स्क्रीनवर नंबर दिलाय.
पुढं धरलेलं पण नाही, काय नाही, पूर्णपणे मोकळी गाई आहे.
किमतीच कसं आहे फायनल?
किंमतीचे 61 सांगतो पण 59 पर्यंत येऊ.
दूध किती आहे सध्या?
दूध आता तिसरा दिवस आहे, व्यालेली 4-4 लिटर निघते.
4-4 लिटर दूध निघतंय.
हो.
मित्रांनो काशीचा आकार पाहून घे गायचं, अशा पद्धतीची काशी गायची. तर मित्रांनो ही 7 लिटरची बादली पूर्णतः भरलेली आहे. अशा पद्धतीची गाई शांत स्वभावाची आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो या अशा पद्धतीने भाला घालावा लागतो. भाला का घालायचा हो?
नाही म्हणून आपली सिक्युरिटी,
<laughs> असं शेपूट मारते म्हणून. <laughs>
सिक्युरिटी पण आहे ना आपल्याला. गप ग
पाहताय मित्रांनो गायचं शेपूट असतं हे डोळ्याला लागावा किंवा अचानक जर गायीला माशी चावली काय चावली तर पाय उचलू शकते आणि दूध सांडू शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने भाला घालणं हरकत नाही. बिगर भाल्याचे पण गाय दूध देतात, पण सेफ्टीसाठी भाला घालायला हरकत नाही.
बन.
पाहताय बादलीमध्ये काही नाही आहे. गाईचं दूध किती आहे मित्रांनो हे सगळं काही तुम्हाला आज उपलब्ध होऊन जाईल. गाई, गायची किंमत, गायचे दुधाची क्षमता सर्व काही तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ उपलब्ध होऊन जातील आणि कसल्याही प्रकारची तुम्हाला विचारायची गरज लागणार नाही. जर चॅनलला नवीन असाल आणि घंटी दाबली नसेल तर तुम्हाला व्हिडिओच येणार नाहीत. त्यामुळे घंटीचं बटन दाबा. पाहता मित्रांनो 7 ते 8 लिटरची बादली आहे आणि फुल भरत आलेली आहे. अजूनही सड दूध आहे सडांमध्ये. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.